Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत एकदम Restaurantstyle chilli paneer. याला कोणी paneer chilli म्हणतं तर कोणी चिली पनीर, काहीही म्हणा. आणि चिली पनीर हे रेस्टॉरंटमध्ये हमखास असतंच. तेच Restaurantstyle chilli paneer घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं हेच तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या पद्धतीने जर तुम्ही हे चिली पनीर करून बघितलं तर पनीर तळताना चिकटून बसणार नाही किंवा त्याचा तुकडासुद्धा पडणार नाही. वरून मस्त क्रिस्पी आणि आतून मस्त सॉफ्ट असं हे कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मग अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी इथे आपण 500 ग्रॅम पनीर घेतला आहे आणि त्याचे असे चौकोनी आकारात मोठे मोठे पीसेस करून घेतले आहे. आता या पनीरमध्ये आपल्याला 1 चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे, सोबतच मीठ आणि 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे आणि आता याला असं टॉस करत मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतोवर हे चमच्याने किंवा हाताने मिक्स करायचं नाही, असं टॉस करून हे मसाले या पनीरला लावून घ्यायचे आहे. नंतर त्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि मिक्स करायचं, म्हणजे पनीरवर हे मसाले चांगले चिकटून बसतील. हे असं केल्याने काय होतं ना, पनीर तेलात टाकल्यानंतर तुटत नाही आणि त्यावरचे मसालेही अजिबात निघत नाही. पनीरला आता व्यवस्थितपणे कोटिंग झालं आहे. हे बघा, मसाले आता व्यवस्थितपणे याला लागले गेले आहे. ते आता आपण थोडेसे फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल तापायला ठेवलं होतं. त्यात आता काही पनीरचे तुकडे टाकून मध्यम आचेवर ते आपण फ्राय करून घेणार आहोत. तेल तापवताना एक काळजी घ्यायची आहे, तेल मध्यम तापलेलं असावं. तेल जर कमी तापलेलं असेल तर पनीर तेलात तुटू शकतं आणि खूप कडकडीत पण नकोय, त्यामुळे ते मध्यमच तापलेलं असावं. तुम्ही बघू शकता आपलं तेल व्यवस्थित इथे तापलेलं असल्यामुळे अजिबात पनीर याला चिकटत नाहीये. आता हे 1 ते 2 मिनिटे फ्राय केल्यानंतर याचा हलकासा रंग बदलला आहे. तर आता हे पनीर आपण काढून घेणार आहोत. याचा रंग तुम्ही बघू शकता, यापेक्षा डार्क रंगावर ते आपल्याला फ्राय करायचं नाही. आणि बाकी राहिलेले पनीरचे तुकडेही आपण याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. असं हळूवारपणे अलटीपलटी करून ते आपल्याला फ्राय करायचं आहे.
तुम्ही बघू शकता तेलात अजिबात पनीरवरचं कोटिंग निघालेलं नाहीये, म्हणजे त्यावर परफेक्ट अशी कोटिंग झालेली आहे. हे सुद्धा आता व्यवस्थितपणे फ्राय झालं आहे, ते आता आपण काढून घेणार आहोत. आणि हे बघा किती मस्त हे पनीर आपण फ्राय करून घेतलं आहे. वरून मस्त क्रंची असं ते तयार झालं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात थोडं तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चॉप करून टाकायच्या आहे आणि सोबतच 2 इंच आल्याचे तुकडेही चॉप करून टाकायचे आहे आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. यामध्ये लसूण आपल्याला भरपूरच वापरायचा आहे, कारण यामुळेच याला चायनीज पदार्थाचा तो टेस्ट येतो. थोडंसं असं याला परतायचं आहे. परतत असतानाच त्यात 4 ते 5 बारीक चॉप केलेली हिरवी मिरची टाकून 1 ते 2 मिनिटे याला आपण परतून घेणार आहोत. आणि हे थोडं परतून झालं की एक बारीक चिरलेला कांदा टाकून ते सुद्धा आपण थोडं परतून घेणार आहोत. याला जास्त लालसर पण करायचं नाही, फक्त थोडा हलकासा मऊ होईपर्यंत तो आपल्याला परतायचा आहे. हा कांदा टाकण्याऐवजी जर तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तो सुद्धा तुम्ही यात टाकू शकता. आता हे व्यवस्थितपणे परतून झालं आहे. त्यात थोडंसं 3 ते 4 चमचे पाणी टाकायचं आहे आणि मिनिटभर याला परतायचं आहे. मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यात 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 2 मोठे चमचे डार्क सोया सॉस आणि 2 मोठे चमचे रेड चिली सॉस टाकायचा आहे. आणि या सॉसचा स्ट्रॉंग फ्लेवर थोडा कमी करण्यासाठी यात 1 चमचा साखर टाकायची आहे आणि हाय फ्लेमवर याला थोडं परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. सॉस परतत असतानाच त्यात 1 वाटी सिमला मिरचीचे तुकडे, 1 वाटी असे कट केलेले कांद्याचे तुकडे टाकायचे आहे. ते असे चौकोनी आकारात आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि थोडीशी कांद्याची पात टाकून 1 ते 2 मिनिटासाठी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. सॉसमध्ये हे सिमला मिरचीचे आणि कांद्याचे तुकडे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता सिमला मिरची आणि कांदा चांगला परतून झाला आहे. मस्त याला स्मोकी फ्लेवर आला आहे. खूप जास्त पण याला कुक करायचं नाही. सगळे सॉससुद्धा आता व्यवस्थितपणे शिजले गेले आहे. हे शिजत असतानाच त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मीठ थोडंसं यात आपल्याला बेतानेच टाकायचं आहे, कारण सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. आता हे व्यवस्थितपणे परतून झाल्यानंतर मी इथे 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतला आहे. त्यात थोडं पाणी टाकून हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट यात टाकून थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर यात पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्यात हे जे आपण फ्राय केलेलं पनीर होतं ते यात टाकून चांगलं एकजीव करायचं आहे. 2 मिनिटे याला हाय फ्लेमवर चांगला परतायचा आहे. सगळे सॉस पनीरला व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहे. कंटिन्यू याला असं हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थितपणे आता हे पनीरमध्ये सगळं मिक्स झालेलं आहे. साधारण फक्त 2 ते 3 मिनिटे याला आपल्याला परतायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. वरून आणखी थोडी कांद्याची पात टाकून याला आपण मिक्स करणार आहोत. तुमच्याकडे जर कांद्याची पात नसेल तर थोडी कोथिंबीरसुद्धा तुम्ही यात ॲड करू शकता. आता पूर्णपणे chilli paneer इथे तयार झाला आहे. मस्त स्पायसी, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असं Restaurant style chilli paneer इथे खाण्यासाठी तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात आणि गरमागरम पनीर स्टार्टर तुम्ही इथे सर्व करू शकता. तर मग करून बघा ही रेसिपी आणि कशी झाली ते मला नक्की सांगा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.